आपल्याला पण जर अशी मस्त चमचमीत वांग्याची भाजी खायची असेल तर ही रेसिपी पूर्ण बघा, अगदी मस्त भाजी लागते. सगळ्यात अगोदर मी छान वांगी घेतली, काटेरी वांगी घ्यायची, त्याची चव खूप छान लागते. सगळ्यात अगोदर वांगी घेऊन त्याच्यामधून चार फोडी केल्या, त्यानंतर बटाटेसुद्धा घातले आणि मस्त कट करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. नंतर कढईत कांदा, खोबरं, आलं आणि लसूण हे सगळं भाजून घेतलं. अगोदर आपल्याला कांदा आणि खोबरं छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्यात आलं आणि लसूण घालायचं आणि कोथिंबीर घालायची. हे वाटण मिक्सरमधून काढल्यानंतर त्यात लाल मिरची पावडर, काळा मसाला, हळद आणि हिंग आणि दोन चमचे दाण्याचा कूट घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर कुकरमध्ये आपण जी वांगी बटाटी कट केली होती ती घालायची. एक कपभर पाणी घालायचं आणि थोडं मीठ घालायचं आणि एक शिट्टी घ्यायची. लक्षात असू द्या की आपल्याला जास्त शिट्टी नाही घ्यायची. कुकरच्या शिट्ट्या एकदम जर हळू होत असतील तर शिट्टी घेऊसुद्धा नका. अगदी एक दोन मिनिट फक्त कुकरमध्ये ती भाजी ते वांगे राहू द्यायचे आणि नंतर काढून घ्यायची. नंतर पॅनमध्ये तो तेल घालून तो मसाला होता तो सगळा घालायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचा, थोडं हिंग घालायचं आणि आपली शिजलेली वांगी बटाटे त्यात घालायची आणि थोडं पाणी घालायचं. आपल्याला थोडी रश्श्याची पाहिजे असेल तर थोडंच पाणी घाला, जर आपल्याला थोडा रस्सा जास्त पाहिजे असेल तर जास्त घाला. तुम्ही अशी भाजी नक्की करून बघा, तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. आणि हो, भाजी आवडली तर मला लाईक, फॉलो, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. बाय.